बोला. काय चाललंय? नाही, मला मान्य आहे, पण आमचं दुःख तुम्हाला माहित नाही गाडगे बंधू. मगासपासून सगळ्याच वक्त्यांनी विश्वासघात, गद्दारी ह्या कोल्हापुरात आणि ह्या राज्यामध्ये कशा पद्धतीने घडली, फोडाफोडीचं राजकारण कशा पद्धतीने झालं, का झालं, हे सर्वांनी सांगितलंय. बीबीराजे, आपल्याला माहिती आहे, तपोवनला गेली चार आठ दिवसापूर्वी काही लोकांची सभा झाली. ती सभा आणि जिवंत सभा ह्यात फार फरक आहे. ती लोक आणली होती, ही लोक आलेली आहेत, हा फरक आहे. आणि kolhapur, तुम्ही या देशातले पंतप्रधान आले आणि योगी साहेब येत आहेत, कुणी या राज्याचे नेतृत्व या, मला वाटतं या महाराष्ट्रात फक्त या दोन सभा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक आहेत ते काय कळत नाही. सगळेच नेते kolhapur ठाण मांडून बसलेले आहेत. आता परवा त्या ठिकाणी त्या पोपट नाही का तिकडचा हात काय पोपट, तिकडे गोविंदा आला होता नाचायला. घाबरले घाबरले नाचायला गोविंदा. अरे तुम्ही नट आहात, नट्या आहात, ठीक आहे. ह्या कोल्हापुरात एकदा ठरलं आमचं की ठरलं, गद्दारांना मत नाही म्हणजे मत नाही. तुम्ही कुणी या, किती दिवस तुम्ही इथं थांबा, की इथं फरक पडत नाही. कोल्हापूरचा पॅटर्न, कोल्हापूरची आमची सध्याची आमची जे ठरलेलं आहे आमचं की नाही, सर्व समाजाला घेऊन जाणार नेतृत्व पाहिजे आपल्याला. आणि म्हणून छत्रपती शाहू राजांची निवड मग या अमरजींनी सांगितलं. होय, लोकसभेला बरेच जण इच्छुक होते, परंतु सन्मान्य उद्धव साहेबांनी, सन्मान्य बोला काय चाललंय? नाही, मला मान्य आहे, पण आमचं दुःख तुम्हाला माहित नाही गाडगे. नाही नाही, आमचं दुःख वेगळं आहे हो जरा. याच याच गांधी मैदानामध्ये पाच वर्षापूर्वी ज्या माणसासाठी मतं मागायला आलो होतो, ज्या माणसासाठी हे कोल्हापुरातील मतदार आणि शिवसैनिक पेटून उठले होते shivsena प्रमुखांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी, त्यांनी आमचा घात केलाय, म्हणून आमचं जरासं वेगळं आहे गणित. राज्याचं राज्याचं राजकारण, केंद्राचं राजकारण, महागाई, कोरोना काळ, टाळ्या वाजवा, घंट्या वाजवा, हे सगळं आपण बघितलेलं आहे. फसवणूक झाली, लूट झाली, त्यावर नेते मंडळी अधिक बोलतील, परंतु ज्या व्यक्तीला मगाशी सांगितलं, ज्या व्यक्तीला सर्वांनी मिळून मागच्या वेळी सांगितलं होतं की नाही सदाशिवराव मंडलिक साहेब तुमचा मुलगा हा माझा भाऊ आहे आणि आम्ही त्याला उमेदवार देतोय, भावासारखं सांभाळतो. जाताना ते राजेखान जमेदार असते त्यांना विचारा, पाच वेळा फोन आले ते मला, संजय पवार, संजय दादा मंडलिकांना उमेदवारी मिळली पाहिजे. आणि हट्टानं प्रेमानं आम्हाला काय माहिती एवाय साहेब, एवाय साहेबांना अनुभव चांगला आलेला आहे, तर तो संजय वेगळा, हा संजय वेगळा आहे. आमच्या हातात चाकू नसतोय, आमची मिट्टी प्रेमाची असते. तुमच्या मिट्ट्या तुम्हाला माहिती आहे मारून एवाय साहेब तुमचं काय काय झालंय. आतापर्यंत नुसता घात, तुम्हाला फसवलं, मतदारांना फसवलं, शिवसैनिकांना फसवलं, आणि ज्या बंटी पाटलांनी आमचं ठरले म्हणून तुम्हाला निवडून आणलं त्यांना सुद्धा फसवलं. आणि म्हणून अमरीश घाटगे साहेब तुम्ही काही म्हणालात, आता कागलमध्ये तुम्ही कुणाला फसवणार आहात? ही वेळ तुमच्यावर आलेली आहे. लोकांनी निर्णय घेतलाय की छत्रपतीच पाहिजेत. आणि मग तुम्ही मराठाचे नेते होता, तुम्ही त्या राज्यामध्ये मराठा आंदोलन पेटलं होतं, त्यावेळी तुम्ही मराठ्याचे नेते म्हणून, मराठे खासदार म्हणून मराठ्यासाठी काय केलं हे तुम्ही सांगणं गरजेचं आहे. जरांगे साहेबांना भेटायला छत्रपती गेले होते, तुम्ही गेला नव्हता. कुणासाठी तुम्ही काय केलं? काहीच केलं नाही. आणि अशा वेळी मला एक आठवतं की तुम्हाला मान सन्मान शिवसेनेमध्ये होता, ह्या मातेने तुम्हाला आशीर्वाद दिला होता, प्रेम दिलं होतं कोल्हापूरने, पण तुम्ही ते सगळं विसरून स्वतःच्या स्वार्थासाठी पक्ष बदलला, पक्ष बदलला तुम्ही. म्हणून तुम्हाला माफी नाही. म्हणून shivsena प्रमुख म्हणतात काय, गद्दारांना माफी नाही. तसंच कोल्हापूरने ठरवलं पाहिजे, गद्दारांना माफी नाही. आमच्याकडे आले त्यावेळी मान सन्मान होता, अरे कोण आला रे, कोण आला, वाघ आला म्हणायचो आम्ही. आणि तुम्ही आता पी एन साहेब परत भाजपच्या कार्यालयामध्ये ते गेले होते, भाजपच्या कार्यालयामध्ये गेले होते, त्यांचा अपमान केला की त्या लोकांनी. कमलाकर, तुम्ही कुठं होता पाच वर्ष? तुम्ही काय काम केलं? तुमचा फोन बंद असतोय, तुम्ही घरात असून तुम्ही नाही म्हणून सांगताय, तुमचा पीए खोटं बोलतोय. कोण बोललं? एखादा भाजपचा कार्यकर्ता बोलला. आणि काल एका ठिकाणी कागलमध्ये संजय घाडगे साहेब भाजपच्या एक नेत्या विचारत होत्या पब्लिकला, आज एक क्लिप व्हायरल झाली आहे, तुम्हाला सत्ता कुणाची पाहिजे, परत तुम्हाला मोदी साहेब पाहिजेत का राहुल गांधी पाहिजे? पब्लिक मधनं काय आलं? राहुल पाहिजेत. पब्लिक मधनं आलं, पब्लिक मधनं आलं, आम्ही नाही म्हणलं. आणि मग एक लक्षात ठेवला की पब्लिकच्या मनात काय आहे ते. चारशे पार नाही, हद्द पार करायचे, तडी पार करायचे आपल्याला. आणि म्हणून त्यांना आम्ही मान सन्मान देतो, सगळं देत होतो. पण आज तुमच्या वेळ का आली, वेळ का आली? आज तुमचा पराभव निश्चित झाला, कोल्हापूरकर ठरवलेला आहे, हा तुमचा पराभव तुमचा निश्चित झालेला आहे. आणि म्हणून जाता एवढंच सांगेन, जली को आग कहते हैं, जली को आग कहते हैं, बुझी को राख, और उसमें से जो बारूद तयार होता है उसे kolhapur कहते हैं, kolhapur. संजय दादा, तुम्ही कोण होता, काय झाला? दादा तुम्ही कोण होता, काय झाला? अरे कोण होतास तू, कोण होतास तू, काय झालास तू? अरे वेड्या, कसा वाया गेलास तू, कसा वाया गेलास तू. जय हिंद, जय महाराष्ट्र.